खरं म्हणजे ते एक निमित्त आहे. आमश्या पाडवी यांनी माझ्यावर आरोप करण्याच्या अगोदर खरं म्हणजे त्यांनी विचार करायला पाहिजे होता. आणि सरळ सरळ स- स्पष्ट सांगेन, मी त्यांना मंत्री असताना किंवा माझ्या एकूण राजकीय जीवनामध्ये गेले तेहतीस चौतीस वर्ष मी राजकीय जीवनामध्ये आहे. बत्तीस वर्षापर्यंत मी कुठलं मंत्रिपद स्वीकारलं नाही किंवा अनेक पदं स्वीकारली नाही. आणि मला अडीच वर्ष मंत्रिपद मिळाल्यानंतर मी कोणाचा आणि गेले तेहतीस चौतीस वर्षामध्ये मी कोणाचा वचपा काढत नाही आणि बदलाही घेत नाही. लोक मला निवडून देतात आणि मी स्वतःच कधी म्हणत नाही मी निवडून येईन असंही म्हणत नाही. माझं स्वतःचं तत्त्व आहे आणि त्यांना तडीपार करण्याचा मी कुठेही पत्र दिलेलं नाही. आणि त्या खरं म्हणजे आमच्या पाडवीला तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की विधान परिषदेची शपथ घेत असताना त्यांना दुसऱ्या म्हणजे त्यांना वाचनच नाही आहे, इयत्ता पहिलीसुद्धा शिक्षण नाही आहे. मुळात हा माणूस हमाल होता. हमालाचा राजकारणामध्ये आल्यानंतर आता त्याच्याकडे अडीचशे ते तीनशे एकर जमीन आहे. एवढी जमीन कुठून आली? पैसा एवढा त्याच्या स्वतःच्या जावयाने त्याच्यावर केसेस केलेल्या आहेत. इन्कम टॅक्स ऑफिसर आहेत ते स्वतः, त्या म्हणजे त्यांचं जावाई, त्यांनी त्यांच्यावर खूप आरोप केलेले आहेत आणि अनेक गोष्टी आहेत. नवरा बायकोचं भांडण असलं तरी दोघांकडनं पैसे वसूल करण्यापासून तर अगदी इथे असेंब्लीमध्ये प्रश्न विचारणारासुद्धा आणि अनेक गोष्टी करायलासुद्धा त्यांना पैसा असल्याशिवाय, आणि तो पैशांसाठी राजकारण करतो. त्याचीही एखादं पद आल्यानंतर ते पदाचा उपयोग हा फक्त धंद्यासाठी करतो. आणि आत्ताही जो गेला आहे त्याला फक्त आणि फक्त पैसा, सत्ता आणि त्यांना काहीतरी मिळायला असल्याशिवाय तो जाणार नाही. आणि एक नक्की आहे की महाराष्ट्रामध्ये गेले स्वातंत्र्यानंतर आमचा काँग्रेस पक्ष एवढा मोठा असूनसुद्धा किंवा भाजप असेल, हे मी म्हणत नाही की काँग्रेसने आदिवासींना एम एल सी असेल, राज्यसभा असेल दिली नाही, पण दिली नाही हे खरं आहे. आणि पहिल्यांदा महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये उद्धव साहेबांसारख्या माणसाने एक आदिवासी माणसाला एम एल सी दिली, हे मान्य करावं लागेल. एम एल सी दिल्यानंतर त्यांनी ते पद आणि न शिकलेला, खरं म्हणजे मागच्या वेळेस तो दोन हजार एकोणावीसला चंद्रकांत रघुवंशी म्हणून आमच्याकडे काँग्रेसचेच माजी अध्यक्ष, जिल्हा याचे अध्यक्ष काँग्रेसचे, ते शिवसेनेत गेले, त्यामुळे त्यांनी त्यांना पुढे आणलं आणि माझ्या विरुद्ध त्यांना उमेदवारी करायला सांगितले, त्यांना वाटेल त्या प्रकारची मदत झाली. कुठल्या पद्धतीने निवडणूक होतं तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. चंद्रकांत रघुवंशींनी त्यांना पुढे आणलं आणि दहा हजाराच्या वर मतं जाऊ शकत नाही, तो माणूस पुढे गेला आणि त्या माणसाला उद्धव साहेबांनी एम एल सी देऊन फार मोठे उपकार केले. आदिवासींवर म्हणजे एक प्रकारचा एक वेगळ्या प्रकारचा प्रयोग उद्धव साहेबांनी केला की सामाजिक न्यायाची भूमिका शिवसेनेने घेतली. कदाचित त्या भूमिकेमुळे सुद्धा शिवसेनेचं मोठं नुकसान झालं असेल मला वाटतं, परंतु पहिल्यांदा इतिहासामध्ये शिवसेनेने आदिवासी माणसाला एम एल सी हे पद दिले आणि म्हणूनच मी त्यांचं कौतुकही करतो, कोणाचं, शिवसेनेचं, उद्धव साहेबांचं, परंतु त्याचं त्यांनी कुठेही एक उपकाराची भावना ठेवलेली नाही आणि निश्चितपणे हा सगळ्या आदिवासींचा एक प्रकारचा त्यांनी अप म्हणजे आम्हाला अपमान केला आहे, आदिवासींचा अपमान केला आहे. आदिवासी माणूस हा असा खोटारडा असतो, खरं तर आदिवासी एवढा प्रामाणिक असतो आणि तो प्रामाणिकपणा त्यांनी घालवला आहे, आदिवासींची बदनामी केली आणि त्याचा परिणाम त्याला निश्चित भोगावा लागेल. हे तेवढंच खरं आहे की गाढवाला गुहा आणि गुहा आणि गुमध्ये काय फरक आहे की नाही हे कळत नसावा असं माझा अंदाज आहे.
सर, खा ठाकरे गटाचे जे स्थानिक पदाधिकारी आहेत त्यांचा देखील त्यांच्यावरती खूप मोठा रोष आहे, कारण की आता त्यांनी लगेचच म्हणजे शिंदेच्या शिवसेनेत प्रवेश केल्यामुळे ठाकरे गटाचे स्थानिक पदाधिकारी नाराज.
काल मी ऐकलं होतं बा जोडो काय जोडो मारो काय ते आंदोलन होतं आणि काल सगळ्यांनी विरोध केला. एक खरं आहे की हा माणूस ग्रामपंचायतीला उमेदवार उभा करतो आणि सरपंच निवडून आल्यानंतर त्या सगळ्या सरपंचांना जे काय स्कीम असेल त्या स्कीममध्ये स्वतःच्या काही कंपन्या असतील, काही योजना असतील, त्यातनं वि विटांचं विटा सप्लाय करणं, जे जे मटेरियल असेल ते सप्लाय करणं आणि त्यांचे सगळ्यांचे चेक स्वतः ताब्यात घेतो आणि सरपंचाला काम करू देत नाही. एकही सरपंच त्याच्यावर खुश नाही. अनेक लोक नाराज आहेत. नाईलाज म्हणून काही आले असतील काल, मला माहीत नाही किती लोक आले मला माहीत नाही, परंतु निश्चितपणे हा माणूस एवढ्या खालच्या थराचा आहे की लोकशाहीमध्ये अशा माणसाला एम एल सी पद हे देणंसुद्धा उद्धव साहेबांचं खरोखर चुकलं असं मी म्हणेन. त्यांनी एखाद्या चांगल्या माणसाला दिलं असतं तर ही ही घटना घडली नसती असं मला स्वतःला वाटतं. आणि निश्चितपणे तिथले सगळे कार्यकर्ते हे सगळे नाराज आहेत आणि त्यांना त्यांनी ते काल व्यक्त केलं आणि येत्या लोकसभेला महाविकास आघाडीचा उमेदवाराला आम्ही पाठिंबा देऊ असं मी त्यांच्या सोशल मीडियामधनं ऐकलेलं आहे आणि निश्चितपणे चांगले लोक आजही त्या शिवसेना पक्षामध्ये आहे.
एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.